मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल की मम्मी आली आहे घरी आणि मम्मी ते झोपलेले होते घरी. आज सॅटर्डे आहे आणि ग्रुपवर मेसेज आला होता की आज रिझल्ट आहे म्हणून, पण मी काही लक्ष दिलं नाही कारण रात्री खूप वेळ गप्पा मारत बसलो आणि कधी झोपलो कळलं नाही. मग सकाळी ते काही चेक करायचं राहूनच गेलं. सकाळी तिला मस्त रेडी केलं, खाली जाऊन खूप वेळ उभं राहिले पण व्हॅन काही आलीच नाही. नंतर म्हटलं मग ग्रुप तरी बघते की गाडी वगैरे काही खराब झाली का व्हॅन, तर तेव्हा बघितलं शाळेच्या ग्रुपवर तर दाखवलं होतं की आज रिझल्ट आहे, तर दहा ते अकरामध्ये यायचं पॅरेंट्सने लेकरांना सोबत घेऊन. तर इतकं हसलो आम्ही आणि चौघंही खालीच होतो आम्ही आणि मम्मी आणि रानू झोपलेले होते. तर आज मस्त डाळबाटी बनवली सकाळी, सगळं चहा नाश्ता वगैरे झाला आणि डाळबाटी सकाळीच बनवायला घेतलं कारण आज आम्हाला जायचं होतं मार्केटला. तर मार्केटला गेलो पण ब्लॉग घ्यायला काही जमलंच नाही आम्हाला. मस्त पोटभर जेवण केलं आणि मार्केट फिरून मग घरी आलो आणि खूप लेट झालं होतं आम्हाला घरी यायला. तर खूप जास्त थकलो होतो चालून चालून. तर मग मोमोज बिर्याणी आणली पार्सल आणि इतकी छान बिर्याणी होती ती मोमोज बिर्याणी. जालन्यामधून जर कोणी माझा ब्लॉग बघत असेल तर अंबर चौफुलीला मोमोज बिर्याणी म्हणून हॉटेल आहे, तर तिथली बिर्याणी नक्की टेस्ट करा, खूप छान आहे आणि मला तिथले मोमोज खूप जास्त आवडतात. बिर्याणीचंच बोलून गेले आधी. आधी बघा या दोघींची कशी मॅच लागली होती रनिंगची. माझी बहीण पोलीस भरतीची प्रॅक्टिस करते, तर तिचा ग्राउंड वगैरे झालेला आहे, पण तिची तब्येत अचानक खराब झाल्यामुळे तिला काही भरती देता आली नाही. तर मस्त मार्केट फिरून आलो आणि बिर्याणी बघा खूप जास्त टेस्टी आहे ही बिर्याणी, मला खूप आवडते. तर रानूही खूप जास्त खुश झाली आणि मम्मीलाही खूप आवडली. तर नेक्स्ट डे ब्लॉग बघा. आम्हाला आज जायचं होतं रानूच्या घरी, म्हणजे मला नव्हतं जायचं पण रानूने मला जबरदस्ती घेऊन गेली आणि मला लालच काय दिली तर तुला खेकडे खाऊ घालते माझ्या घरी. मग सकाळी लवकर जायचं होतं, मग सकाळीच आम्ही पिझ्झाची ऑर्डर दिली आणि हा पिझ्झाची पार्टी माझ्या भावाकडून भाऊबीजेबद्दल होती की तुम्ही आले म्हणजे मी आले नाही लेकरांना घेऊन म्हणून, मग इकडंच त्यांनी मला पार्सल पाठवलं. तर आम्ही सगळ्यांनी मस्त पिझ्झा खाल्ला, पोटभर जेवलो, मग भूक काही नव्हती, मग नाश्ता वगैरेच केला आणि आवरून निघालो आम्ही रानूच्या सासरी जाण्यासाठी. तर हे आधी तिच्या चुलत सासूकडे गेलो होतो, ते राष्ट्रवादीला राहतात.
मम्मा.
आम्ही अचानकच प्लॅन झाला, रानूनी मला सोबत घेऊन आली आहे. काय तर तिने मला खेकडे खाऊ घाललं म्हणून घेऊन आली सोबत आणि मी खेकडे खायला बघा जालन्यावरून आली आहे, आता चालले नांद्र्याला. चला बघूया माझ्या बहिणीच्या गावाकडे. गोडे हात लावू देतो, त्याला खूप आवडतंय हात लावलेलं छान.
मम्मा.
आणि बाहेर बसलेत सगळेजण.
मला भीती वाटते.
ये मग.
त्याचं तोंड बघ.
माऊ इकडे बघ.
ये चल चल ये.
केस केस दिदी.
केस केस नांदे तर तिला बसत.
काना मागच दिली त्याच्या.
हे पळाले ना.
सोडणार येऊ, सोड ना, काय करतो बघू. घाबरले ते.
नंतर मग आम्हाला घ्यायला गाडी आली होती आणि दोन तासानंतर आम्ही फायनली पोहोचलो माझ्या बहिणीच्या घरी. तर हे माझ्या बहिणीच्या सासूबाई आहेत आणि मम्मी बसली होती बाळाला घेऊन. बाळ खूप मध्ये मध्ये करत होतं, तर मी पीठ मळत होते आणि रानू लागली होती भाजी बनवायला. तर आज नॉनव्हेज होतं, चिकन आणलं होतं, तर त्याचीच भाजी बनवते ती आणि मी पोळ्या बनवते, म्हणजे पीठ मळून ठेवलं आहे. आणि आत्यांनी शेतामधून खूप सारे पेरू, गावरान भेंडी, मी अजूनपर्यंत गावरान भेंडी खाल्लेली नाही आहे, फर्स्ट टाईम मी बघितली. आणि शेतामध्ये पण गेलो होतो, त्याचं नेक्स्ट ब्लॉग राहणार आहे, नक्की बघा तुम्ही. पपई खाल्ली, पेरू खाल्ले. मग नंतर बाहेर जाऊन बघितलं तर इतका काळोख पडला होता आणि खूप जास्त गारवा होता, पाणी तर जसं काय बर्फाचंच झालं होतं. नंतर मामा आलेत, मग आम्ही सगळेजण सोबत जेवायला बसलो आणि मग खूप वेळ गप्पा मारल्या. रात्री मस्त झोपलो आणि सकाळीच उठलो. सकाळी उठून इतकं भारी वातावरण होतं बाहेर, मस्त कवळं ऊन पडलेलं होतं. आणि अशी काही यांची गुड मॉर्निंग झाली आणि मला तर खूप छान वाटत होतं. आणि सकाळीच बघा माकडाचं दर्शन झालं आम्हाला, खूप सगळे माकडं आले होते
हे माकड, ते माकड पाय बाबा.
आणि माकड बघतच होते मी दारातून लपून लपून. तर पिहू आणि अंकल दुकानात गेले होते बिस्किट आणायला, तर तिने डायरेक्ट दरवाजा लोटला आणि मी इतकी घाबरले, मला वाटलं माकडच आलं आहे घरामध्ये.
बाप, डायरेक्ट आले तुम्ही.
आणि तो माकड मला दात दाखवत होता, चिडत होता माझ्यावर. तर बघा कसं अंगावर धावून येत होता.
दात खाऊ लागलं ते.
मला खूप जास्त भीती वाटत होती तेव्हा, पण बघणं काही मी सोडलं नाही. व्हिडिओ पण घेतली, उडी पण मारली होती त्याने, दारापर्यंत आला आणि मग पळून गेला तो.
कामून आहे काय ते फुलं? काही त्रास नको देऊ हा आम्हाला, आम्ही पाहुणे आहे बरं तुमच्या इथे, पाहुणचार करा आमचा. अ मम्मी इकडं पाहतोय तो. आता व्हिडिओज काढत बसते मी बी नवीन नवीन अशीच.
येते का बघ.
आता काही नाही वाटत का तुला?
नंतर आम्ही सगळे रेडी झालो, मस्त जेवण वगैरे केलं आणि नंतर निघालो शेतामध्ये. तर शेत खूप लांब होतं, तिथनं आम्ही पायी पायी चालत चालत इतकं जास्त थकून गेलो होतो. अजिबातच चालायची सवय नाही बाबा मला, मी खूप जास्त थकून जाते. तर अथांग परिश्रमानंतर आम्ही शेतात पोहोचलो आणि हा काही व्ह्यू होता. नेक्स्ट व्लॉग नक्की बघा आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.